साथियो, अमोल मिटकरी यांनी केले ट्विट, खळबळजनक ट्विट केलेले आहे. अजित पवार यांच्या विमान अपघाताबद्दल हे ट्विट केलेले आहे. अमोल मिटकरी यांचं असं म्हणणं आहे, या ट्विटमध्ये ते म्हणतात की अजित पवार यांचं असं काही होईल यावर कुणाचाही विश्वास बसत नाही. अमोल मिटकरी यांनी ट्विट करून काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. ते म्हणतात, विमानाचे पायलट का बदलण्यात आले? कागदपत्र का जळाली नाहीत आणि सहावी बॉडी कुठे आहे? असे तीन प्रश्न अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेले आहेत. त्यांना तशी त्यांच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झाली आहे की जर विमानाचा अपघात झाला तर कागदपत्र का जळाली नाही आणि वारंवार विमानाचे पायलट का बदलण्यात आले, तसेच सहावी बॉडी कुठे आहे? अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाला या अपघातामध्ये, विमान अपघातामध्ये, मग सहावी बॉडी कुठे आहे असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी विचारला आहे. अमोल मिटकरी यांनी ट्विट करून 3 प्रश्न विचारले आहेत. ते म्हणाले की अजित पवार यांचा अपघातात मृत्यू झाला यावर विश्वास बसत नाही, कारण त्यांनी 3 प्रश्न विचारले. ते म्हणतात की पायलट का बदलण्यात आले, दुसरा प्रश्न विचारलाय की सहावी बॉडी कुठे आहे, तिसरा प्रश्न विचारलाय कागदपत्र का नाही जळाली. अमोल मिटकरी यांनी ट्विट करून 3 प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अजित पवार यांचा विमान अपघात झाला असेल तर मग सहावी बॉडी कुठे आहे आणि कागदपत्र का नाही जळाली आणि का बदलण्यात आले असे तीन प्रश्न अमोल मिटकरी यांनी ट्विट करून ट्विटरवर विचारलेले आहेत. ट्विट केले आहे त्यांनी. ते म्हणतात की असं कसं शक्य आहे, मग सहावी बॉडी कुठे आहे आणि कागदपत्र का नाही जळाली? आपल्याला माहीतच आहे, 28 तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंबईहून बारामतीला विमानाने जात होते आणि बारामतीमध्ये विमान लँडिंग करताना त्यांच्या विमानाला क्रॅश झालं आणि विमानाचा काय स्फोट वगैरे झाला, विमान जळालं आणि त्यातच अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू झाला. ही बातमी आपण प्रसार प्रचार माध्यमावर बघितली, ऐकली, पाहिली. त्यानंतर <clears throat> पाचच लोकांच्या बॉड्या मिळाल्या, सहाव्या व्यक्तीची बॉडी मिळाली नाही. याचा अर्थ सहावी व्यक्ती कुठे आहे असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी विचारला. <clears throat> कारण विमानात बसाच्या अगोदर डिजिटल नोंदणी होते, मग 6 व्यक्तींची नावं सांगितली जात आहेत, मग सहावी व्यक्ती कुठे आहे? 5च लोकांच्या बॉड्या मिळाल्या, सहाव्या व्यक्तीची बॉडी का मिळाली नाही आणि तिथे कागदपत्र जळालेली नाही आहेत. विमानाचा स्फोट झाला, बॉड्या जळाल्या, परंतु कागदपत्र का नाही जळाली असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी विचारला. तसेच पायलट का बदलण्यात आले असा प्रश्न देखील अमोल मिटकरी यांनी ट्विट करून विचारला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रीयनांना आधीच संशय आहे की अजित पवारसारखा कणखर नेता, लढाऊ नेता याचा अपघातात मृत्यू होऊच कसा काय शकतो, असं कसं काय शक्य आहे असा प्रश्न सामान्य जनतेला पडलेला आहे. त्यातच अमोल मिटकरी यांनी आणखी प्रश्न उपस्थित केले आहेत. ते म्हणाले की विमानाचे पायलट का बदलण्यात आले आणि सहाव्या बॉडीचा शोध का नाही घेतला, सहावी बॉडी कुठे आहे? जर अजित पवारांसह 6 लोकांचा मृत्यू झाला विमान अपघातामध्ये तर सहावी बॉडी कुठे आहे आणि कागदपत्र का नाही जळाली असे प्रश्न अमोल मिटकरी यांनी विचारले आहेत.
अजित पवार महाराष्ट्राचे माजी महाराष्ट्राचे अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते आणि अर्थमंत्री सुद्धा होते. त्यांच्याकडे निधी वाटपाचे सुद्धा काम होते. अशा महत्त्वाच्या पदावर असलेले अजित पवार साहेब यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, त्यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाला. अशा बातम्या प्रसार प्रचार माध्यमावर 28 तारखेलाच येत होत्या. मग अमोल मिटकरी यांनी प्रश्न विचारला की सहावी व्यक्ती कोण? बॉड्या तर 5 मिळाल्या आहेत, सहाव्या व्यक्तीची बॉडी का नाही मिळाली आणि पायलट का बदलण्यात आले आणि कागदपत्र का नाही जळाले, असे प्रश्न उपस्थित केले आहेत अमोल मिटकरी यांनी. त्यांच्या या प्रश्नांमुळे महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ माजलेली आहे. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंग यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला आहे. ते म्हणाले की या विमान कंपनीचे मेंटेनन्स कोण करत होतं, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. तसेच ममता बॅनर्जी म्हणाल्या की भाजपा सत्तेवर आल्यापासून या देशामध्ये कोणीही सुरक्षित नाहीये, सामान्य नागरिक सुरक्षित नाही, नेते सुरक्षित नाहीत, उद्योगपती सुरक्षित नाहीत, असे वक्तव्य ममता बॅनर्जी यांनी केले आहे. तसेच <clears throat> ममता बॅनर्जी म्हणाल्या की भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून या देशामध्ये सामान्य नागरिक सुरक्षित नाहीत, नेते सुरक्षित नाही, उद्योगपती सुरक्षित नाहीयेत, असे वक्तव्य तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांनी केले आहे.